काय खातो यू? अच्छा, छान आहे. आजी ओट्स आणि दूध घेत होती, तर ते आम्हाला पण पाहिजे होते.
धर.
का बरं संपवताय आई तुम्ही ते ओट्स?
संपवता वाया जाण्यापेक्षा संपून टाका.
कोणी ऑर्डर केले ते?
रोहित दादाचे.
रोहित दादाचे.
दादाचे
रोहित दादा ऑर्डर करतो आणि मग खात नाही पूर्ण.
बाई, काय आवडलं ग माझ्या राणीला. चल.
घे.
युग अजून घ्यायचं का?
देऊ दूध आणू?
पण ते लगेच नरम नाही होणार ना शुभांगी?
होईल ना, गरम करते ना दूध.
नको आता, जाऊ दे, एवढं खाऊ दे, दुपारी खाऊ आम्ही.
बापरे, द्यायचा एखादा टाइम सकाळी. ओट्स चांगले असतात.
हा, देत जाईल ना बाई, चांगलं आहे ना उलट.
छान आहे ग बाई, हात करून करून चाललंय.
हा, दाबायचे ना पाय?
असे दुखता का आजीचे पाय?
कसे दाबायचे पाय?
असे दाबायचे कसे ते बघ, आजी कशी दाखवते, कसे दाबायचे.
आई ग.
असे दाबायचे. हा. हा. तू दाबतो आजीचे पाय?
तू दाब दाब.
तू दाब आजीचे पाय.
दाब ग माझी बाय. आजीचे पाय दुखता.
अच्छा अच्छा अच्छा.
बसून दाब ना, असे बसून दाब आजीचे पाय, दाब ना, दाब ग म्हणू, लय दुखता ग पाय.
हा, ते झाला.
काय झालं?
काय काय झालं?
काहीच नाही झालं.
नाही झालं, काही नाही झालं.
दाब अन दाब दाब दाब.
दाब. हां.
अगं माझी बाई, अगं माझी बाशरी.
दाब दाब. ते बघ, तू दिसतोय कॅमेऱ्यामध्ये, बघ, हे बघ, ते दिसतोय बघ तू. हा, गाणं म्हणतं गाणं. आजी कोणतं गाणं म्हणते ते? आई कोणतं म्हणता हो तुम्ही? सुई लगी हुई कोणतं गाणं म्हणते आजी? कोणती म्हणते आजी गाणं? आजी कोणतं गाणं म्हणते मला सांग.
आज मंगळवार है, चूहे को बुखार है.
हा, पुढं.
आज मंगळवार है, चूहे को बुखार है, चूहा गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने लगाई सुई, चूहा बोले उई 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 म्हण.
<laughs> आणि सुई. इकडून या ना. आज मंगलवार है, चूहे को बुखार है,
चूहा गया
डॉक्टर के पास.
डॉक्टर ने लगाई,
सुई.
चूहा बोले उई उई उई.
उई उई उई.
करतो चुहा उई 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 कर.
कशा करतो? उई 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 उई.
छान आहे ग लेकरू, किती छान आहे ग माझं लेकरू. Good boy.
<laughs>
तोंडात घे म्हणू, तोंडात. आ आ, कसं छान आहे ग बाळ, कसं वाफ घेत ग माझं बा.
आम्ही डोळ्याला येत आहे का?
आ कर आ. थोडं खालचा भाग खाली होणार.
तोंडात नको धरू म्हणून त्यांनी तोंडात धरलाय तो, असं खाली घे. हा हा, असं.
असं.
हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
वा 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 वा. टाळ्या वाजवा, टाळ्या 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 टाळ्या.
आम्ही वाजवतो, आम्ही वाजवतो. हा हा, अच्छा अच्छा.
बस बस, तू नको वाजव, नको नको, तू नको वाजव. अगं बाई, अगं बाई,
<laughs> टाळ्या छान घेतोय हा तू.
त्याच्या त्याच्या हाताने घेतो, त्याला गोड बोला, गोड बोलायचं थोडस.
छान हा युगू, छान छान.
दाबू नको, दाबू.
डोळ्याला डोळ्याला डोळ्याला, हळू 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 हळू.
मुद्दामून करतोय ग, मुद्दामून करतोय.
मुद्दामून मुद्दामून मुद्दामून.
माझी तुला जुजूत झोपेल हा बाळा.
हो.
युगा डाई करशील ना?
नाही, डोळ्याला लावा, डोळ्याला. त्याला स्वतःच्या हाताने बटन पण दाबायचंय, बंद पण करायचे. हा लाव लाव, नाकाला लाव. तर वाजलेत 1 आणि आत्ताशी माझी आंघोळ झाली आहे. तुम्ही बघितलं युगला वाफ वगैरे दिली, तो छान त्याच्या हाताने वाफ घेत होता. आता तो शिकलाय थोडं थोडं. कधी जर त्याला झोप आली असली आणि वाफ दिली तर मग तो रडायला लागतो. पण ते मशीन मी जेव्हा प्रेग्नेंट होते ना तेव्हा मी घेऊन ठेवलेलं. मला पण डिलिव्हरीच्या वेळेस ते कामा आलेलं हॉस्पिटलमध्ये, त्याचे वेगळे चार्जेस लागतात, तेव्हाच मी घेऊन ठेवलेलं. त्यामध्ये आता युगला नेबुलायझर मशीन खूप चांगलं कामात येतं. मग मला व्हिडिओ वगैरे एडिट करायची होती, इंस्टाग्रामवरची एक टाकायची होती कोलॅबरेशनची, ती मी टाकली. छान आता आंघोळ केली, युग झोपला आहे. आईंनी मस्त मटकीची भाजी बनवली आहे, काकू चपाती करून गेलेले आहेत. सगळ्यांसाठी भाकरी बनली आहे, माझ्यासाठी फक्त चपाती बनली आहे. लाव ना काहीतरी टीव्हीवर.
काय लावायचं?
आणि आई जेवत नाही आमच्यासोबत, कारण आईंनी सकाळीच ते दूध आणि ओट्स खूप खाऊन घेतले. तर युग खात होता आईंसोबत, तर आईंना वाटलं तो खाईल. आम्ही परत दूध गरम केलं, परत टाकलं, पण ते आईंनाच खावं लागलं. तर आता आईंना आता भूकच नाही. थोडासाच झोपला ना, कधी झोपला? पाऊण तास झाला.
काय देऊ? काय चिवडा घ्यायचा का?
मांडीवर बसू, बसा बसा,
इथं बस माझ्या मांडीवर, बाबाच्या मांडीवर.
चिवडा बस खाली जा बाबा.
बाबाच्या मांडीवर बस. आमची झोपच अशी आहे दिवसाची, म्हणजे एखाद तास सव्वा तास झोपलं तरी खूप झालं आम्हाला.
एक तास झाली.
झाली झोप, दुसऱ्या वेळेस झोपायचं काहीच नाही मग. लगेच एवढं पाणी आलं डोळ्यात बघ असं.
राग आला मलूला, राग आला.
आणि आई बाबा नसल्यावर रे रोज कसं असतं मग?
पाय ना, पाय ना, अनुभव आले.
मग तर आजीचीच मांडी असते. हॅलो, खोकला आहे तुला? त्रास होतोय? थांब मला हात धुऊ दे.
हात
हे बघ आजी, आई आणि बाबा एवढी सगळी शॉपिंग करून आलेत, तरी अजून 2 बॅगा तिकडे आहेत. ह्याच्यात सगळं दिवाळीचं सामान आहे.
डायरेक्ट बॉक्सच घेऊन आले.
डायरेक्ट तसं मालेगावच्या कपाटात ठेवायचा. चल चल मी हात धुते. तर आम्ही डीमार्टच्या शॉपिंगवरनं आलो, खूप सारी शॉपिंग केली. आणि दिवाळी म्हटलं की, आणि आम्ही I think 1.5-2 महिन्यांनी गेलो होतो, त्यामुळे बऱ्यापैकी खूप सारं सामान घेतलं. आणि त्याच्यानंतर आईंना असं झालं की नाही, युगचं पोट जरा वरती वाटतंय, वाटतंय का, फुगलंय त्याचं पोट, मला रात्रीपासून वाटतंय. आणि त्याचा खोकला पण वाढला होता. मग आम्ही परत एकदा त्याला दवाखान्यात घेऊन गेलो, तर डॉक्टर बोलले की नाही, असं काही नाही आहे, पोट वगैरे व्यवस्थित आहे आणि व्हायरस आहे तर थोडाफार ताप येईल, जर खूप दिवसातनं 3-4 वेळा आला तर मग आपण बघू, मग अँटीबायोटिक चालू करू. त्याच्यामुळे त्यांनी तर काही अँटीबायोटिक अजून चालू केलं नाही आहे. आणि युग मस्त खेळतोय, ते बोलले की तो ॲक्टिव्ह आहे, सगळं काही करतोय, मग तुम्ही काळजी नका करू, तो काही असा एका ठिकाणी बसलेला नाही आहे किंवा असं काही नाही आहे. आमची मस्ती तर सुरूच आहे, नुसती मस्ती मस्ती. मग आलं त्याच्यानंतर त्याला फीड केलं, झोपवलं.
तू खा. हा, खा. हा. इथे आईंनी त्याच्यासाठी पालकाची खिचडी बनवली. छान आहे ना? छान आहे सांग. आणि मग मी तुम्हाला आता डीमार्टमधून घेतलेलं दिवाळीचं सामान दाखवते. आणि आमच्या मावशी मदतीला येतात, त्यामुळे आमचं सगळं घरातलं सामानही क्लीन झालंय, जे की आम्ही अर्बन क्लॅपवर बुक केलं होतं, पण ते लोक प्रॉब्लेम झाला आणि आम्ही कॅन्सल करून टाकली बुकिंग. ए ए ए हा काढला नाही काही चहापत्तीचा पुडा? तर हा चहापत्तीचा पुडा मी ना कुठला तरी कॉन्टेस्ट होता यांचा, टाटा टी गोल्डवाल्यांचा, की आईचा फोटो द्यायचा आणि त्याच्याविषयी बोलायचं. तर मी त्याच्यात पार्टिसिपेट केलं होतं. त्यांनी मदर्स डे झाल्यावर 2-3 महिन्यांनी पाठवलं मला. त्याच्यावर आईचा आणि मम्मीचा फोटो आहे माझ्या. तुला काय करायचं म्हणू? दे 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 दे. तर मी मालेगावला न्यायचं सामान, मग त्याच्यासाठी हा बॉक्सच घेऊन टाकला. 179ला मिळाला तो. दिवे. आणि युगला आता अभ्यंग स्नानाला आमच्याकडे असं काही छानसं ताट नव्हतं, म्हणून मग मी हे घेतलंय. छोटी दिवी, हां हे छोटी पंती पण आहे त्याच्यामध्ये. आणि हे 2 दिवे मी 3-4 वर्ष आधी पण घेतले होते, 2, मग अजून 2 घेतले, म्हटलं अजून 2 कामात येतील. आणि त्याच्यानंतर हे पण घेतलेत त्याच्यात दिवे ठेवून लावण्यासाठी. दिवे छोटेच घेतले कारण घरी ऑलरेडी आहेत. आणि हे उटण्याचे आहेत, धूप आहे आणि एक तुळशीचा दिवा त्याच्यात ठेवण्यासाठी. युग मनू काय करायचं काय करायचं. आणि ही एक लाइटिंग, हे आकाश कंदील दाखवू आपण.
लाईटिंग न्यायचंय ना.
काय हा लाइटिंगच लावायची ना आपल्याला. आणि हे आमच्या घरी मालेगावला लावण्यासाठी आकाश कंदील, तर तिथे ते सेम सेम प्रकारचेच भेटतात. म्हटलं हे असे तिथे मिळणार नाही, म्हणून मग मी आम्ही डीमार्टमधूनच घेऊन घेतले 2 पॅकेट. येस. आणि बाकी आईंनी सामान काढलं होतं जे एक्सपायर्ड आहे ते सगळं फेकून दिलं फ्रीजमधलं. मावशीने आमचे सगळे मस्त फ्रीजचे भांडे वगैरे धुवून काढलेत. ओ आणि सध्या मला ऑफिसचं काम नाही आहे, प्रोजेक्ट बंद झाला आहे आमचा. बघू आता पुढे काय काय होतं. मागच्या ऑक्टोबरमध्ये मी अभ्यास करत होते मॅटर्निटीनंतर जॉब घेण्यासाठी. आता परत प्रोजेक्टवर नाही आहे, बघू दिवाळीनंतर परत अभ्यास चालू करू.
जे बाप्पा केला का तू?
आजी आणि युग आहेच, आई आहेच युगला सांभाळायला, मी आहे अभ्यास करायला. आईचा अभ्यास काही संपत नाही. जय जय, तुला बरं वाटतंय का? हो का?
हो.
हां. तुझा ड्रेस किती छान आहे युग. बू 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 बू.
तो आजारी जरी आहे ना तर थोडंफार का होत नाही जेवण करतोय. डॉक्टर म्हणजे त्याने बिलकुलच जेवण केलं नसतं ना मग काळजी होती, त्यामुळे तुम्ही एवढी काही काळजी करू नका. आईंना जास्त काळजी वाटते का हो आई? स्वतः पण घाबरता आणि आम्हाला पण घाबरवता.
मला करमत नाही. काल मी माझी माझीच रडत होती एकटी, माहिती तुला.
हा बघ, आजी रडत होती.
मग ते रडत होती.
हो, ते डोळे कसे करते तेव्हा.
अशी रडत होती आजी, अशी रडत होती, अशी रडत होती.
आजी रडत होती का? आजी अशी रडत होती आजी.
हो, कशी रडत होती आजी. आता विचार ना, तिने विचारलं ना आजी कुठे आहे तुझी आजी, तेव्हा असा लाड करतो माझ्या फोटोवर, असा लाड.
कसं काय विचारलं मावशींनी?
हे त्याला विचार. हा आजी कुठे आहे भाऊ, आजी कुठे आहे, आजी आजी कुठे आहे दाखव, आजी कुठे आहे, आजी कुठे आहे म्हणू, आजी कुठे आहे, कुठे?
दाखव ना.
हां लाड कर आजीला, लाड कर, लाड कर आजीचा, करा लाड करा, करा
हा किसी घे.
आजीचा लाड कर ना म्हणू, कर ना लाड, तिथं कर ना, तिथं कर ना, फोटोत कर ना आजीचा लाड. थांब, कर कर आजीचा लाड करा, तेव्हा करा लाड करा आजीचा, कर तू कर.
अरे अरे असं. आजी कशी चुरते भाजी? हा कशी चुरते? अशी चुरते का? मागे मगडे होते का आजी? तर आईंचा मंगळवार असतो, आई काहीच खात नाही मंगळवारच्या दिवशी. मीठ त्या भाकर आणि दूध खातायत आता.
घ्या खा.
5 वाजता जेवतात रोहित आणि आई. संध्याकाळच्या आधी जेवण करून घेतात दोघं जण.
छान आहे का रे म्हणू?
कसं आहे रे भाजी, कशी आहे?
छान छान.
आता भात खाऊन झाला त्याचा पालकवाला, आता तो पालकाची भाजी आणि चपाती खातोय जी आमच्यासाठी बनली आहे. खाऊन दाखव. नाही खाणार? खा ना प्लीज,
पाय नाही लावायचा, पाय म्हणू, पाय
प्लीज खा ना. जेवणाला पाय नाही लावायचं. मांडी घाल, मांडी मांडी घाल.
मांडी घाल, हा घाल, घाल मांडी,
हां घाल, घाल घाल. जमते थोडीशी, थोडी जमत नाही.
मांडी घाल,
मांडी घाल अशी, अशी माझ्यासारखी. हां घाल घाल, तू घाल.
घाल आजी सारख्या
हां आजीने पण घातली, तू घाल. घाल. नाही जमेना, जमेना.
कर, मांडी घाल.
घे घे घास घे.
याला थोडं कळायला लागलं ना, 2 वर्षात झाला, त्याच्या वयाचे अजून 2-3 पोरं बोलवायचे संध्याकाळी 5 वाजता 1 तास मस्त त्यांचं सगळं घ्यायचं देवाचं.
तेव्हा परत हात खाली भरवला आता. तर आई मला उद्या ऑफिसला जायचं आहे म्हणून भाकरवडी बनवत आहे, जी खानदेशमध्ये बनते ना. हां, तर त्याची रेसिपी आई आज शेअर करणार आहे. हां आई,
बाखुरवडी म्हणतात त्याला.
बाकुरवडी, हां तेच.
त्याला हे सगळे जेवढे घरात मसाले तेवढे घेतले थोडे थोडे, पनीर मसाला, किचन किंग मसाला सगळे आहे तेवढे थोडे थोडे घेतले, लाल तिखट.
तुम्ही किती 15 लोकांच्या हिशोबाने करताय ना?
हां हां, आणि आपले घरचे समजा 17-18 लोकांना.
16 16 17. हां. हम्म, हम्म,
कोथिंबीर, हे खसखस आहे, आलं लसूण, खोबरं आणि कांदा, ते सगळे एक एक काढून भाजून काढून घेते ताटात.
हम्म, हम्म,
थोडं थोडं भाजायचं, जास्त काळा नाही.
हम्म,
मी काढल्यानंतर दाखवते परत, भाजून काढल्यानंतर.
हम्म.
जास्त काळा नाही करायचं, थोडंसं किंचित भाजायचं, लाल करायचं.
दिसतंय ना.
याच्यातच थोडा कांदा लाल हे खोबरं लाल झालं का खसखस पण थोडी भाजून घ्यायची.
म्हणजे काढून घ्यायचं का खोबरं? काढून नाही घ्यायचं का खोबरं, तसंच टाकायचं का?
हा खोबरं आणि हे खसखस एकत्र भाजायची.
एकत्रच करायचं.
हां, थोडंसं किंचित लाल झालं का काढून घेते.
हो मनू.
हा कांदा पण थोडा कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा. बदलेपर्यंत त्याला कांद्याला पण लाल होऊ दिलं आहे. नंतर कांदा पण असा भाजून घ्यायचा.
तेच ना, एक दिवस आणि आजचा दिवस काही काम.
जिरं, मोहरी आणि हा आलं लसूण चांगला लाल होऊ दिला मस्तपैकी.
काय तुझ्या हातात?
आलं लसूण आपण तळलेला कांदा सगळं एकत्र करून घेतला. त्याचं थोडं चवीपुरतं मीठ पण टाकलं आहे त्याच्यात. हे सगळ्याचा एक जीव करून घेतला आहे मसाला.
मग मी ऐक ना, तो कॉल आला मला 5, 5:30 वाजता, मी काय उचलला नाही. मग माझा एक्झाम होता, मी त्याला विचारलं तुला कॉल आला का? तो म्हणे मला आला म्हणे, त्यांनी मला विचारलं की टीम लीडची पोझिशन आहे.
बोलायचं का? जिरं, मोहरी, आलं लसूण पेस्ट आणि हिंग टाकला आहे. आता याच्यात हळद आणि थोडंसंच लाल तिखट आहे.
तर मी हे चांगले 5-6 तांबे पाणी घेतलेलं आहे, त्याला टाकलं उकळायला, कारण 15 लोकांचे आहे. आणि वरून थोडंसं चवीपुरतं मीठ आणि पीठ आहे ते गाळून घेतलं, कारण घोटताना त्याच्या गाठा होऊ नये म्हणून मी ते आधी गाळून घेतलं. हे जवळजवळ वजनी 3 पावशेर पीठ आहे. थोडीशी कोथिंबीर आता वरून टाकायची होती. पाणी उकळलं आहे आता आणि हे एवढं पाणी मी काढून ठेवलं, कारण जास्त पाण्यात जर पीठ टाकलं तर त्याच्या गाठा होता. घोटल्यानंतर मी वरून ते पाणी थोडं थोडं पाहिजे तसं टाकणार आहे. आता वरून पीठ टाकते मी. कोथिंबीर टाकायची खूप सारी. थांबा, पाणी.
एवढं जास्त का बनवलं?
3 ताटं आपल्याला थोडंसं 15 जण येणार आहे.
इकडे याला मासवडी म्हणतात.
आपल्याकडं बाखुरवडी म्हणतात, भाकरवडी नाही, बाखुरवडी. हे आपलं गावाकडचा गोटे आहे,
हम्म.
पापडाचं पीठ घेर आहे.
तुला आठवतं का तू पहिले कधी बनवलं होतं सगळ्यात पहिले?
कधी मग घरी भरपूर वेळा
नाही नाही, पण सगळ्यात पहिले कधी बनवलं होतं? कोणी शिकवलं तुला हे बनवायचं?
शिकवलं. म्हणजे मग आपल्या पोखरीला शोभाताई करायची नाही का रे मावशीकडे.
हम्म.
काल पण थोडी आता जास्त जणांचं म्हणून मावशीला विचारून घेतली थोडी रेसिपी.
हे कधीपर्यंत गोठायचं हे?
आता याला थोडंसं हे बघ असं पातळ ठेवायचं, मग झाकण ठेवून शिजवाय.
दाखव एकदा कसं पातळ.
आता झाकण ठेवून शिजून ते बरोबर घट्ट होईल.
आणि
शिजलं तर मग तडे जात नाही ना त्याला.
आणि गिठोळ्या झाल्यासारख्या वाटतंय का?
नाही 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 होऊन जातात.
नाही ना?
मी त्याच्यासाठी पीठ गाळून घेतलं अजून आधी. ते जर गाळलं नाही तर गिठुळ्या होता टाकायच्या पहिले. ते चांगलं झाकण ठेवून वाफवून घे.
हम्म.
असं पातळ.
हम्म.
ठेव.
आपल्या नाकलीचं पीठ असतं तसं नाही, त्याच्यापेक्षा घट्ट थोडंसं ना.
थोडं पातळ.
हा, पातळ, सॉरी.
बस बस. आता मी घेतो का झाकण. मस्तपैकी वाफू देते त्याला 10 मिनिट, 5-10 मिनटं.
सकाळी आईंनी तुम्हाला दाखवलं, आईंनी वड्या केल्या. ॲक्च्युली आज माझ्या ऑफिसमध्ये पॉटलक आहे आणि त्याच्यासाठी प्रत्येकाने ठरवलं होतं की कोण काय काय घेऊन येणार. तर माझ्याकडे ढोकळा आणि हा ऑप्शन होता. आई बोलल्या की बाकुरवडा. मी आईंना म्हणत होते की तुम्ही ढोकळा करा, सोपं पडेल तुम्हाला सकाळी सकाळी, आणि युगची तब्येत पण जरा बरी नाही आहे. पण आईंचं असं होतं की नको, ढोकळा जास्त थंड होऊन जाईल आणि मग तो चांगला नाही लागणार, बाकुरवड्या करते मी आणि कोणी खाल्ल्या पण नसतील.
काहीतरी वेगळं
तर त्यांनी मस्त अशा मला बाकुरवड्या करून दिलेल्या आहे, ज्याची रेसिपी माहीत नाही, आईंनी एकटीने शूट केली आहे ती. मला पण माहीत नाही काय काय रेकॉर्ड झालंय. सो thank you आई.
कर. बाय कर, बाय कर ना म्हणू तू पण.
आणि मी ऑफिसला निघते, पण मी हा व्लॉग इथेच एंड करते, कारण कालपासून शूट केला होता. माईंना म्हटलं तुमची रेसिपी पण रेकॉर्ड करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय युग, बाय.
बाय कर, बाय कर.
नाही, बाय पण नाही करायचं तुला.